गरमागरम समोसा, गोडधोड लाडू, रसरशीत जिलेबी तुम्ही सुद्धा अगदी तावातावाने खात असाल तर थांबा, हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. जिलेबी, समोसा, लाडू असे काही तेलकट आणि शुगरयुक्त पदार्थ सिगरेट, तंबाखू एवढेच जीवघेणे ठरू शकतात. थेट केंद्रीय आरोग्य मंत्रालयानेच याबाबत काही महत्त्वाच्या सूचना जारी केल्यात. तंबाखू, सिगरेटच्या पाकिटांवर ज्याप्रमाणे तुम्हाला आरोग्यासाठी हानिकारक अशी वॉर्निंग पाहायला मिळते, आता तशीच वॉर्निंग जिलेबी, वडापाव, समोसा या पदार्थांसाठी सुद्धा पाहायला मिळणार आहे. नेमकं आरोग्य मंत्रालयाने काय म्हटलंय, हे पदार्थ जेव्हा तुम्ही खाल तेव्हा नेमकी कोणती वॉर्निंग तुम्हाला देण्यात येणार आहे, नेमक्या कोणत्या पदार्थांचा यामध्ये समावेश असणार आहे, हे सगळे पदार्थ खरंच जीवघेणे ठरू शकतात का, हे सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Lokmat. केंद्रीय आरोग्य मंत्रालयाने अन्न आणि औषध प्रशासनाच्या मदतीनं एक अहवाल तयार केलाय. यामध्ये दररोज बाहेर खात असलेल्या तेलकट आणि गोड नाश्त्यांमध्ये किती फॅट आणि शुगर आहे याची माहिती देणारे फलक लावले जाणार आहेत. एखादा गोड पदार्थ म्हणजेच लाडू, गुलाबजामुन, रसगुल्ला किंवा एखादा तेलकट पदार्थ जसं की समोसा, कचोरी, वडापाव हे खाण्याआधी यामध्ये किती तेल आहे, किती साखर आहे हे तुम्हाला कळावं आणि तुम्ही सतर्क राहावं हा यामागचा उद्देश असणार आहे. तंबाखूयुक्त पदार्थांवर ज्याप्रमाणे लेबल असतात, ज्याप्रमाणे वॉर्निंग दिली जाते, तसेच इशारे या पदार्थांवर सुद्धा देण्यात येणार आहेत. कार्डिओलॉजिकल सोसायटी ऑफ इंडियाचे अध्यक्ष अमर अमाले या संदर्भात बोलताना म्हणतात, साखर आणि फॅट्स हे नवीन तंबाखूजन्य पदार्थ आहेत. सिगारेट आणि तंबाखू सारखेच हे पदार्थ आरोग्यासाठी धोकादायक आहेत. त्यामुळे आपण काय खातोय हे जाणून घेण्याचा अधिकार लोकांना आहे. त्यामुळे ते खात असलेल्या जंक फूडमध्ये प्रत्येकी 100 ग्रॅममध्ये किती साखर आणि फॅट आहे याची माहिती दिली जाणार आहे. साखर आणि फॅट्सच्या जास्त वापरामुळे शरीरावर काय परिणाम होतो हे सुद्धा सांगितलं जाणार आहे. शुगर आणि फॅट्सच्या जास्त वापरामुळे शरीरात लठ्ठपणा येतो, त्यामुळे बीपी, शुगरचा त्रास होतो, त्यामुळे brain attack, heart attack, kidney failure, कॅन्सरचा सुद्धा धोका निर्माण होतो. याचीच माहिती देण्यासाठी हे पाऊल उचलण्यात आलेलं आहे. आरोग्य मंत्रालयाने जो अहवाल तयार केला आहे त्यामध्ये असं नमूद करण्यात आलंय की 2050 पर्यंत जवळपास 45 कोटी लोक लठ्ठपणाच्या समस्येने ग्रासलेले असतील. अमेरिकेनंतर भारताचा यामध्ये दुसरा नंबर असणार आहे. 2024च्या एका रिपोर्टनुसार भारतात 50% अधिक लोक लठ्ठपणा आणि वाढत्या वजनाच्या समस्येने ग्रस्त आहेत.
पुढे हा आकडा आणखीनच वाढण्याची भीती आहे. याबद्दलच बोलताना शिवसेना खासदार मिलिंद देवरा यांनी सुद्धा भाष्य केलेलं आहे. ते असं म्हणाले, भारतात लठ्ठपणा एक मोठा सामाजिक आणि आर्थिक मुद्दा बनतोय, त्यामुळे सरकारच्या या निर्णयाचं स्वागतच आहे. पण सरकार जर वडापाव, समोसा, जिलेबी यांच्यासाठी काही आदेश काढत असेल तर मग यासोबतच बर्गर, डोनट्स, पिझ्झा हे पदार्थ सुद्धा आरोग्यासाठी किती घातक आहेत हे सुद्धा सांगितलं पाहिजे. रस्त्यांवर जे छोटे व्यापारी समोसा, जिलेबी विकतात तिथे तुम्ही जागरूकता पसरवत असाल तर मॅकडोनल्ड्स सारख्या ठिकाणी सुद्धा सेम नियम हवेत. त्यामुळे स्ट्रीटवरचे, रस्त्यावरचे पदार्थ खाण्याआधी जर नागरिकांना खबरदारीचा इशारा देण्यात येत असेल तर पिझ्झा, बर्गर आणि इतर जंक फूड बाबतीतही तोच इशारा देण्यात यावा, असा महत्त्वाचा मुद्दा इथे शिवसेना खासदार मिलिंद देवरा यांनी मांडलाय. एकूणच सिगरेट, तंबाखू हे पदार्थ जीवघेणे आहेच, याचबरोबर तुम्ही दिवसाआड खात असलेले हे तेलकट आणि गोड पदार्थ सुद्धा तुमच्या आरोग्यासाठी तितकेच हानिकारक आहेत, हेच सरकारला या मोहिमेच्या माध्यमातून सांगायचं आहे. नागपूरपासून या मोहिमेची सुरुवात होणार असल्याचं सुद्धा समजतंय. नागपुरातील केंद्रीय कार्यालयांमधील उपहारगृहांमध्ये समोसे, पकोडे, लाडू आणि इतर तेलकट पदार्थ सावधपणे खाण्याचा सल्ला देणारे ठळक बोर्ड लावण्यात आलेले आहेत. त्यामुळे महाराष्ट्रात आणखीन कोणत्या कोणत्या ठिकाणी हे बोर्ड आपल्याला पाहायला मिळतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला यावर काय वाटतं हे कमेंटमध्ये सांगा. तुमच्या रोजच्या नाश्त्यामध्ये वडापाव, समोसा, जिलेबी यापैकी तुम्ही काय खाता? तुमचा आवडता पदार्थ कोणता आहे? सरकारने जे काही हे नियम लागू केलेले आहेत याबद्दल तुमचं काय मत आहे? मिलिंद देवरा यांनी जो मुद्दा उपस्थित केलेला आहे त्याबद्दलची तुमची काय मतं आहेत? हे सगळं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. या व्हिडिओवर तुम्हाला काय वाटतं हे सुद्धा सांगा. Lokmatला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.